मुंबई लोकलमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. धक्का लागला म्हणून एका तरुणानं तीन प्रवाशांवर चाकूने सपासप वार केलेत. यामध्ये तीन प्रवासी जखमी झालेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी हल्लेखोराला ताब्यात घेतले असून आरोपीची चौकशी सुरू आहे. कल्याण ते डोंबिवली दरम्यान धावत्या लोकलमध्ये चाकू हल्ल्याची धक्कादायक घटना घडली. लोकलमध्ये धक्का लागला म्हणून वाद झाला होता. याच दरम्यान मुंबईत राहणाऱ्या एकोणीस वर्षीय शेख जिया हुसेन या तरुणाला राग अनावर झाला. त्याने रागाच्या भरात खिशातला चाकू काढून तीन प्रवाशांवर हल्ला केला. अक्षय वाघ, हेमंत काकरिया, राजेश चांगलानी असे अशी प्रवाशांची नावे आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटाच्या फास्ट ट्रेनमध्ये काही प्रवासी प्रवास करत होते. तरी यामधील जो आरोपी व्यक्ती आहे जिया हुसेन अनवर हुसेन शेख हा मुंब्रा येथील राहणार आहे व त्याला मुंब्रा या ठिकाणी उतरायचे होते. परंतु सदरची ट्रेन ही फास्ट ट्रेन असल्यामुळे त्याला लोकांनी ट्रेनमध्ये सांगितले की ही ट्रेन मुंब्रा या ठिकाणी थांबत नाही. त्यामुळे त्यांनी गडबडीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला असता त्याला सहप्रवाशांना धक्का लागल्यामुळे त्यातून शाब्दिक वाद निर्माण झाला व त्या वादामध्ये त्यांच्यामध्ये भांडण होऊन त्यामधील आरोपी याने खिशातून चाकू काढून तीन प्रवासी अक्षय भाऊसाहेब वाघ, हेमंत कन्हैया कांकरिया व राजेश अशोक चांगलानी यांना किरकोळ दुखापत झालेली आहे.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.